धाडधिप्पड घोडा चारही पायांनी उचलणारे शिवरायांचे अंगरक्षक, अफजल खान वधावेळी त्याचे राक्षसी मुंडके धडावेगळे करणारे sambhajikavaji महाराजांचे विश्वासू शाहिस्ते खानाला जाऊन का मिळाले? sambhajikavaji यांचा अंत एवढा दुर्दैवी कसा झाला? शिवरायांच्या आज्ञेने त्यांना का मारण्यात आलं? हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय Infowari. 1648 साली स्वराज्याची पहिली ladhai purandar येथे झाली. या लढाईत आदिलशहा सैन्याचा महाराजांच्या मावळ्यांनी पराभव केला. या लढाईत शिवरायांच्या स्वराज्याची जणू मुहूर्तमेढच रोवली गेली. पुढे महाराजांनी आपल्या मुलुखाची नीट व्यवस्था आणि लष्करी सामर्थ्य वाढवण्यावर लक्ष दिलं. पुढे जावळी प्रांत आपल्याकडे असणे शिवरायांना महत्त्वाचं वाटू लागलं, म्हणून त्यांनी आपल्या विरोधात असलेले जहागीरदार chandraraomore यांना खलिता पाठवून शरण येण्यास सांगितलं. पण ते प्रस्ताव मोरेंनी मान्य केले नाही. महाराजांनी जावळीवर चाल करून जावळी काबीज केली. पण चंद्ररावांचे भाऊ hanumantraomore हे जोर खोऱ्यात घात घालून होता. मात्र हे खोरे जिंकल्याशिवाय जावळी विजयाला महत्त्व नसल्याचं महाराजांना कळून चुकले. शिवरायांनी ही कामगिरी sambhajikavaji यांना दिली. कावजींनी हनुमंतराव यांना ठार केलं आणि संभाजी कावजींनी जवळी विजयाचा शेवट केला. पुढे pratapgad च्या पायथ्याशी झालेल्या शिवाजी महाराज आणि अफजल खान भेटीत जखमी होऊन पळणाऱ्या खानाचं मुंडकं धडावेगळं करण्याचं धाडस sambhajikavaji यांनी केलं. pratapgad वर पोहोचल्यावर शिवरायांनी कावजींच्या डोक्यावर जरीचा मंदिल घालून त्यांचा कार्याचा सन्मान केला. pratapgad च्या युद्धानंतर महाराजांनी आदिलशहाच्या ताब्यात असलेला पन्हाळगड काबीज केला. पण महाराज पन्हाळगडावर असताना आदिलशाही सरदार सिद्दी जोहर याने गडाला 40,000च्या फौजेनं वेढा घातला. मात्र त्याच वेळी औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान लाखभर फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला. मात्र स्वराज्याचा खात्मा होणार हा विचारा नेवतेनाच्या लालचेने, बक्षिसांच्या आशेने स्वराज्यातील अनेक जण शाहिस्ते खानाला जाऊन मिळाले आणि यातच एक होता बाबाजी होनप. बाबाजी होनप हा sambhajikavaji यांचा मित्र. बाबाजी शाहिस्ते खानाला जाऊन मिळाल्याचा जाब महाराजांनी कावजीला विचारला. मात्र या चौकशीचा परिणाम काही उलटाच झाला. संभाजी कावजीने कसलाही विचार न करता शाहिस्ते खानाला जाऊन भेटायचं ठरवलं आणि यावेळी झालेल्या भेटीतच संभाजी कावजीने घोडा चारही पायांनी उचलून आपल्या ताकदीचा नजराणा खानापुढे ठेवला. संभाजी कावजीचे अचाट शौर्य पाहून खानाने चाकणजवळील मलकर गावच्या ठाण्याची जबाबदारी कावजींना दिली. मात्र आपला माणूस, ज्याला स्वराज्याची ताकद, लष्करी डावपेच याची माहिती असणारा व्यक्ती स्वराज्याला धोकादायक ठरू शकतो हे महाराज जाणून होते. म्हणून महाराजांनी मलकर मोहिमेवर सैन्यासह सरनोबत pratapraogujjar यांना पाठवलं आणि प्रतापरावांनी महाराजांच्या आदेशाने संभाजी कावजींना ठार केलं. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच, शेअर करा, सबस्क्राईब करा.